Audio Jungle.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे चषक इंडियनओपन रिपब्लिकन कप कराटेचॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस या स्पर्धेचं आयोजन येत्या अठरा आणि एकोणावीस जानेवारीला अहिल्यानगर या ठिकाणी वाडिया पार्क क्रीडा संकुल इथे होणार आहे. युथ कराटे फेडरेशन आणि स्पोर्ट्स ओके यांच्या संयुक्त विद्यमानं होत असलेल्या या राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धेमध्ये पंधरा राज्यांतील आठशे तीस खेळाडू सहभागी होणार आहेत. खेळाडूंनी आपलं कौशल्य सादर करताना देशभरातील प्रेक्षकांसमोर कराटेचा थरार निर्माण करणार आहेत. या स्पर्धेचं आयोजनपद शहर शिवसेनेनं स्वीकारलं असल्याची माहिती गुरुवारी सोळा जानेवारीला झालेल्या पत्रकार परिषदेत जिल्हाप्रमुख अनिल शिंदे आणि शहर प्रमुख सचिन जाधव यांनी दिली. यावेळी युवा सेना प्रमुख पेहलवान महेश लोंढे, साहिल सय्यद, साबिल सय्यद हे उपस्थित होते. राजकारण आणि समाजकारण करत असताना खेळाला प्रोत्साहन देण्याच्या उद्देशानं या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय. पश्चात देखील विविध पदांवर कार्यरत असलेले खेळाडू असून मोबाईलमध्ये गुंतलेल्या विद्यार्थ्यांना खेळासाठी प्रोत्साहन देण्यासाठी शिवसेनेच्या माध्यमातून प्रयत्न केले जाणार असल्याचं शिवसेनेचे शहर प्रमुख सचिन जाधव यांनी यावेळी सांगितलं. जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी संपूर्ण राज्यातून मोठ्या संख्येनं कराटेचे खेळाडू येणार असून शिवसेनेच्या माध्यमातून त्यांची उत्तम प्रकारे राहण्याची आणि जेवणाची सोय केली जाणार आहे. ही स्पर्धा सर्व नगरकरांसाठी प्रेक्षणीय ठरणार असल्याचं त्यांनी यावेळेस सांगितलं. या स्पर्धेचा उद्देश खेळाडूंना प्रोत्साहन देणं आणि कराटे खेळाला राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर अधिक प्रसिद्धी मिळवून देणं आहे.
आमचे जिल्हाध्यक्ष अनिल शेठ शिंदे असतील, युवा शहर अध्यक्ष आमचे सचिन भाऊ जाधव असतील व सर्वच नगर शिवसेनेच्या वतीने तुमचे या ठिकाणी आभार मानतो.
विजेत्यांसाठी मोठी रोख बक्षिसं आणि आकर्षक ट्रॉफी ठेवण्यात आली असल्याची माहिती साहिल सय्यद आणि साबिल सय्यद यांनी दिली.
आणि एकोणीस जानेवारीला वाडिया पार्कमधील अ, राज्यातून मुलं आणि मुली वेगवेगळ्या गट- गटातून या ठिकाणी खेळणार आहेत.
स्पर्धेचं थेट प्रक्षेपण स्पोर्ट्स ओके या ओ टी टी प्लॅटफॉर्मवर केलं जाणार असून प्रेक्षकांना घरी बसून या रोमांचक स्पर्धेचा आनंद लुटता येणार आहे.
आपण पाहतो की त्यामध्ये
या स्पर्धेत आठ, दहा, बारा, चौदा, अठरा वर्षाखालील सर्व आणि अठरा वर्षावरील वयोगटात विविध वजन गटामध्ये स्पर्धा होणार आहे.
की नगर शहरामध्ये मागे आणि खऱ्या अर्थानं मुलांना
प्रत्येक वयोगटात विजेत्याला पाच हजार रोख आणि सर्वात जास्त सुवर्णपदक जिंकणाऱ्या संघाला एकावन्न हजार रुपये रोख रक्कम प्रदान करण्यात येणार आहे.
की व्यासपीठ मिळालं पाहिजे, त्या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही शहर शिवसेनेच्या वतीने या ठिकाणी या स्पर्धा भरवलेल्या आहेत. आपण.
साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आणि जे कराटेचे जे आमचे साहिलभाई आणि साबिलभाई यांची जे कराटेचे जे स्पर्धा त्यांनी त्या ठिकाणी आम्ही सगळ्यांनी मिळून आयोजित केलेली आहे. या स्पर्धेसाठी राज्यातून पंधरा राज्यातून जवळजवळ आठशे साडेआठशे विद्यार्थी आपलं खेळाडू या ठिकाणी खेळायला अं, येणार आहे. अठरा आणि एकोणीस तारखेला त्या आम्ही स्पर्धा भरवलेल्या आहेत. त्या स्पर्धा पाहण्यासाठी नगर शहरातली जनता तर येणारच आहे आणि ते चॅनलवर देखील आम्ही त्या ठिकाणी दाखवण्याचा शहराच्या वतीने प्रयत्न करणार आहोत. आणि जसं साहिल भाईने सांगितलं की आम्ही त्यांना किट देणार, त्यांना एंट्री फी, त्यांचं राहण्याचं आणि जेवणाचं देखील त्यांचे सगळी सोय आम्ही या संयोजकाच्या दोन्ही संयोजकाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आणि त्या ठिकाणी स्पर्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पार पडतील असे आणि आपण सगळे पत्रकार आणि न्यूज चॅनलवाले त्याला प्रसिद्धी देताल अशी मी आशा बाळगतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी माननीय माजी उप माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नावाने या ठिकाणी आपण स्पर्धा, कराटे स्पर्धा भरत आहोत. खऱ्या अर्थाने आपण पाहतोय की हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे जे विचार आहेत की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण, या त्यांच्या विचाराला धरूनच या ठिकाणी खऱ्या अर्थाने आम्ही नगर शहर शिवसेनेमध्ये पहिल्यापासून काम करत आलेलो आहोत. माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना प्रेरित होऊन वेगवेगळ्या संघटना, वेगवेगळ्या संघ, खेळाडू असतील, कलाकार असतील, वेगवेगळ्या संघटना या आम्हाला येऊन भेटतात आणि वेगवेगळे कार्यक्रम घ्यावा अशी आमच्याकडे या ठिकाणी मागणी होत असते. खऱ्या अर्थाने पाहतोय की मुलांना व्यासपीठ मिळवून देण्याचं काम या ठिकाणी वेळोवेळी शहर शिवसेनेने या ठिकाणी केलेलं आहे. वेगवेगळे खेळ या नगर शहरामध्ये खेळले पाहिजे. या आपण पाहतोय की मुलांना, लहान मुलं आता सर्वांच्याच घरात त्या ठिकाणी मोबाईल आणि मोबाईलवरचेच गेम यामध्ये पोरं गुंतून गेलेले आहेत. त्यामधून त्यांनी बाहेर पडून त्यांनी खऱ्या अर्थाने वेगवेगळे खेळ असतील, खेळामध्ये, कलेमध्ये, वेगवेगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेतला पाहिजे आणि त्यांची ती जिद्द आणि चिकाटी हीच त्यांना पुढे आयुष्यामध्ये कामाला येत असते. या अनुषंगाने या ठिकाणी आम्ही या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. अशाच पद्धतीने मोठ्या मोठ्या स्पर्धा घेऊन आम्ही पुढील काळामध्ये माननीय एकनाथ शिंदे साहेब यांची या ठिकाणी नगर शहरामध्ये एक मोठा कार्यक्रम घेणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं की या स्पर्धेसाठी आपले माजी पालकमंत्री आणि नामदार राधाकृष्ण विखे साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. त्याच पद्धतीने आमदार संग्राम भैया जगताप या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. शिवसेनेचे दोन्ही आमदार विठ्ठलराव लंघे साहेब आणि अमोलजी खरा खताळ हे या ठिकाणी उपस्थित राहणार आहे. आणि एकोणीस तारखेला आमचं बोलणं चालू आहे, पक्षाच्या वतीने कुणी मंत्री महोदय या ठिकाणी आणण्याचा या ठिकाणी आमचा मानस आहे की जेणेकरून नगर शहरामध्ये आपण कोणी मंत्री आले तर आपण त्यांच्याकडून काही ना काही मागितलं पाहिजे, आपल्या शहराच्या विकासासाठी मध्ये भर पडली पाहिजे. या अनुषंगाने या ठिकाणी आमचे सगळे प्रयत्न राहतील. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अहिल्यानगर शहर शिवसेनेच्या वतीने जसं की अध्यक्ष आहेत सचिन जाधव साहेब यांनी या स्पर्धेला एक मोठा वेटेज आणून दिला. उपमुख्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेचं आयोजन येत्या अठरा आणि एकोणावीस जानेवारीला अहिल्यानगर शहरातील भव्य असं स्टेडियम असणाऱ्या वाडिया पार्क स्टेडियम या ठिकाणी करण्यात येणार आहे. रिपब्लिक कप कराटे स्पर्धा मागच्या वर्षी झाली होती, पण या वर्षी त्याला एक भव्य स्वरूप प्राप्त झालेलं आहे शिवसेनेच्या सहकार्याने. या ठिकाणी आपण अठरा आणि एकोणीस जानेवारीला या भव्य स्पर्धेचं आयोजन करतो, ज्यामध्ये जवळपास देशातील पंधरा राज्यातील आठशे तीस खेळाडू या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत आणि महाराष्ट्र संघ हा सगळ्यात मोठा संघ यामध्ये ठरू शकेल. मागच्या वर्षी या ज्या स्पर्धा झाल्या होत्या यामध्ये महाराष्ट्र संघाने विजेतेपद पटकावलं होतं. गुजरात आणि कर्नाटक हे द्वितीय आणि तृतीय स्थानी राहिलं होतं. यावर्षी देखील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे की महाराष्ट्र संघ प्रथम स्थानी राहील का. आणि अशा पद्धतीच्या ज्या स्पर्धा होतात ह्या कराटे खेळायला कुठेतरी एक नवीन ओळख निर्माण करून देण्यासाठी मी सबील सय्यद आणि माझे बंधू साहिल सय्यद आम्ही अशा पद्धतीच्या या स्पर्धा अहिल्यानगर शहरामध्ये आयोजित करत असतो. त्याचप्रमाणे युथ कराटे फेडरेशन आणि स्पोर्ट्स ओके या दोन्ही संस्थांचा आम्हाला एक मोठा सहकार्य या स्पर्धेसाठी लाभणार आहे. या स्पर्धेचं थेट प्रक्षेपण म्हणजे की लाईव्ह टेलिकास्ट स्पोर्ट्स ओके या ओटीटी प्लॅटफॉर्मवर केलं जाणार आहे. या स्पर्धेसाठी आम्हाला विशेष सहकार्य आले अनेक जणांनी केलं, ज्यामध्ये Ahilyanagar rural and urban karate association आहे, माझे सहकारी मित्र असतील अमोल काजळे असतील, आमचे गुरुवर्य घनश्यामजी सानप असतील, तसेच अमोल शेटे साहेब असतील, या सगळ्यांनी मिळून या स्पर्धेला एक बहुमोल असं सहकार्य केलं. तसेच अनेक कंपन्यांनी यामध्ये एक मोलाचा वाटा पार पाडला. आणि त्याचबरोबर उपमुख्यमंत्री चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धा या फक्त राज्यातल्याच नाही तर देशातल्या सर्वात भव्य कराटे स्पर्धा होतील असं मला वाटतंय. आणि ज्या स्पर्धा आहेत या स्पर्धेला जास्तीत जास्त नागरिकांनी देखील उपस्थित राहावं की कराटे हा खेळ कसा असतो, कसा खेळला जातो हे पाहावं आणि कराटे खेळायला एक नवीन ओळख मिळवून द्यावी अशी मी विनंती करतो आणि थांबतो.